सुप्रभात मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे माधवी ही रडत मुक्ताला बोलत असते की मुक्ता मला माफ कर, मला नव्हतं माहिती की हे लोक तुझ्यासोबत कसे वागता येते, तुझं पूर्ण आयुष्यच बदलून टाकलेलं आहे. पण मला वाटलं की जर तू तिकडे गेली तर तू तिथे सुखी राहशील आणि मला तिथे तुला आनंद भेटेल म्हणून मी लग्न करून दिलं, पण मला माहीतच नव्हतं की तू तुझा एवढा मोठा आयुष्यघात होईल म्हणून. सॉरी मुक्ता. तर लगेच मुक्ता बोलते की आई तू प्लीज असं नको बोलू आणि स्वतःवर ब्लेम बिलकुल नको करू, कारण यात तुझी काही चूकच नाही आहे, कारण तू जे काही केलं ते माझ्या भल्यासाठीच केलं. तर लगेच इकडे माधवी बोलते की पण तुझं तुला काय भेटलं, तुला तर श्वास पण नाही भेटला गं नीट, पण मला तर एवढं सांग मी खूप वाईट आहे म्हणून मी तुझं लग्न लगेच, मला एवढं वजं झालं होतं तुझं की लगेच तुझं लग्न करून दिलं मी. तर लगेच मुक्ता बोलते की अगं आई तसं काही नाही आहे, तू माझं लग्न केलं तर माझं पूर्ण आयुष्यच बदलले, कारण मला आई बोलणारी एक माझी सई माऊ भेटली मला, आणि जी तुला माहिती आहे जेव्हा ती मला मुक्ता आई म्हणते तेव्हा माझा आनंद गगनात मावळतो, मी तुला सांगू नाही शकत मला किती आनंद होतो. तू जेव्हा माझं ते लग्न करून दिलं तर मला एक नवीन आयुष्य मिळालं आहे. तर लगेच इकडे माधवी बोलते की हो ते तर आहे, पण ते लोकं चांगले नाही ना बाळा. तर लगेच मुक्ता बोलते की आई त्यांचं काय आहे, मला फक्त आता माझ्या माऊसोबतच मला त्याची दुनिया दिसते, बाकी काही नाही. तर लगेच इकडे सावनी ही कार्तिककडे असते. तर कार्तिक बोलतो की तुम्ही पास्टपेक्षा आत्ता खूप मस्त दिसतात. तर लगेच सावनी बोलते की तुम्ही पण काही कमी नाही आहे, तिथे हळवळ जागा सोडायची तिथे तुमची ती अजून ती हॅबिट गेली नाही वाटतं, दुबईला जाऊन तुम्ही काय झेंडे उभारले ते सगळं माहिती आहे मला,
नाटक केलं आणि मग.
कसं त्या मुलीसोबत काय केलं ते मला माहिती आहे, आणि मग नंतर काम झाल्यानंतर हात वरती करून कसे इथे भारतात आले ते मला सगळं माहिती आहे. पण तू इथे मग भारतात येऊन तू तर सगळं माझ्या फॅमिलीलाच बरबाद केलं रे. आणि हर्षवर्धन तुला माहिती आहे का, ती बावळट मुक्ता ती तर आपले पंधरा लाखाचे दागिने पण विकायला निघाली होती. मी ज्या माणसाला नीच मानत होते तो माणूस अजून पण नीचच आहे, पण मानलं तुम्हाला मी. घरच्यांना आपल्याकडून करण्यासाठी आणि आपण त्यांना इनोसंट दाखवण्यासाठी ती स्मार्ट कला ती वेगळीच असती. लगेच कार्तिक बोलतो की पण तुम्हाला हे कसं माहिती एवढं. तर लगेच सावनी बोलते की मी सावनी आहे आणि तुला सांगू का, जो खूप हिशोब चुकते करायचे आहे मला, म्हणून मला बऱ्याच गोष्टींची खबर ठेवावी लागते ना. आता मुक्ताला सर्वात जास्त गरज तुमची आहे, कारण तिला तिच्या आयुष्यात प्रेम नाही आहे ना, नवरा आहे पण तो नवऱ्यासारखा वागत नाही ना, आता आधाराची गरज आहे, तर तू मग आता उभा का नाही राहत. तर ते ऐकून लगेच कार्तिकला धक्का बसतो आणि कार्तिक हा हर्षवर्धनकडे बघतो. तर लगेच हर्षवर्धन बोलतो की पण हा नक्की काम करेन ना. लगेच सावनी कार्तिकला विचारते की करताल ना तुम्ही मदत. तर लगेच कार्तिक बोलते की हो नक्की करेन ना वहिनी, जर तुम्ही दोघांनी मला ते हवंय ते दिलं ना तर मी नक्कीच काम करेन तुमचं. लगेच सावनी ही पैसे बॅगमधून काढते आणि ते पैसे कार्तिकला देते. तर लगेच पैसे बघून कार्तिक हा खुश होतो. तर हर्षवर्धन बोलतो की आता ही पैशाची हवा डोक्यात जाऊन देऊ नको, जे सांगितलंय तेच कर, तू करणार ना? तर लगेच सावनी बोलते की हो तो करणच ना, कारण मी त्याला सांगितले आता मुक्ताची गरज त्याला मुक्ताची त्याला आता गरज व्हावी म्हणून, आणि तिचा नवरा तर खूप युजलेस आहे म्हणून तिला तुझी खूप गरज आहे, म्हणून तू जा आता. आणि थोडा असा आधार द्या जेणेकरून तिचं ते लग्न मोडूनच हवं पाहिजे. तर लगेच इकडे मुक्ता ही निघायचा न करते तर ती तिथून निघून जाते. तर इकडे माधवी मनात बोलते की मला सागर बोलला आहे की तो सगळं नीट करेन, पण एवढा मोठा प्रॉब्लेम त्याच्याकडून सॉल्व्ह होईल का? परत माझ्या मुलीच्या लाईफमध्ये येणार का? परत तिला प्रेम मिळवून देणार का? स्वामी तुम्हीच आता काहीतरी चमत्कार दाखवा आणि माझ्या मुलीच्या आयुष्यात प्रेम हा शब्द यावा. तर कार्तिक हा किचनमध्ये बसलेला असतो. तर इकडे इंद्रा आणि कोमल हे स्वयंपाक करत असतात. लगेच तिकडून मुक्ता ही घरात येते. तर लगेच इकडे इंद्रा जोरात बोलते की स्वाते बघ तिकडं, ती आता मुक्ता एक म्हणजे एक मोठी डॉक्टर होऊन आपल्या घरात आली आहे, बघ जरा. तर लगेच मुक्ता बोलते की अहो मम्मी ते मी तुम्हाला मदत करायला आली होती. तर लगेच इकडे इंद्रा बोलते की अगं मदत कशाला, ज्याला मदत करायची असेल ते विचारत नाही की मी मदत करायला आली आहे, आणि तू टेन्शन नको घेऊ, सगळं झालं आहे, माझ्यात तेवढी ताकद आहे, मी सगळं घर सांभाळू शकते. लगेच इकडे इंद्रा ही हळूच स्वातीच्या कानात सांगते की आता ही हिच्या हिला मी घरात नसतं ठेवलं, पण मला साईमुळं सईमुळं मला घरात ठेवावं लागतं. तर लगेच इकडे मुक्ता ही सगळं ऐकते आणि ती घाबरून बोलत असते की मला हे आता यांचं काही समजत नाही आहे, पण तरी पण मी शांत आहे. तर लगेच इकडे इंद्रा बोलते की जी सई पण हिच्या मागे मागेच फिरती ना, म्हणून मी इथे था शांत आहे, नाहीतर मी माझ्या सागर सागराशी हिचं लग्न का केलं असतं. लगेच इकडे स्वाती ही बोलते की अगं मम्मी काही पण काय बोलती, ती चांगली आहे बरं का. तर लगेच इकडे इंद्रा बोलते की अगं काम सगळं झाल्यानंतर लगेच जाते तिच्या आईपाशी बसायला, इथे काय माशाचे काटे चावतात का तिला. लगेच स्वाती बोलते की अगं आई मी नाही येत का आता तुझ्या घरी. तर लगेच इंद्रा बोलते की अगं तू येती पण तू कधी मधीच येती, पण ही रोज रोजच जाते आणि आई तू थोडी दुबईला होती ना म्हणून तू आली आहे. तर लगेच स्वाती बोलते की अगं आई जाऊ दे, ती दमली असेल, तू आता गप राहा. जोऱ्या जोऱ्यात ही इंद्रा बोलत असते की मला वाटलं ही मासे तळायला शिकन, पण कायचं काय इंद्रे, तुझ्या नशिबात तर तसं काही नाहीच आहे. तर लगेच इकडे इंद्रा ही जोऱ्या जोऱ्यात तेलात मोहरी फेकत असते. तर स्वाती बोलते की आई तू इथे बसत जा. तेवढ्यातच मुक्ता तिथून निघून जाते. तर इंद्रा बोलते की बघ कशी निघून गेली आहे न बोलता काही. तर लगेच मुक्ता ही तिच्या रूममध्ये येते आणि विचार करत असते की कशी इंद्रा तिला बोलले की साई हिच्या मागं पुढं करते म्हणून मी हिला घरात ठेवलं आहे, नाहीतर मी माझ्या सागराशी हिचं लग्न नसतं केलं. तर लगेच इकडे तिला विचार येतो की कसा हा सागर त्या अमीनला बोलला होता की अमीन की मी तू असं काही नाहीच आहे, मी मुक्तावर बिलकुल प्रेम नाही करत, हे सगळं चुकीचं आहे.
तर इकडे मुक्ता रडत असताना तिथे लगेच कार्तिक येतो पाणी घेऊन आणि ते पाणी वरती ठेवतो. तर इकडे मुक्ता ही डोळ्याला हात लावून बसते. तर लगेच इकडे कार्तिक हा तिच्या खांद्यावर हात ठेवून बोलतो की वहिनी. तर लगेच इकडे मुक्ता बोलते की तुम्हाला काही हवं आहे का? लगेच कार्तिक बोलतो की हो, तुमच्या टो हे तोंडावरचं हसू. तर लगेच इकडे कार्तिक बोलतो की मला माहिती आहे की तुम्ही माझं सगळं हसू आणि रडू तुमच्याकडे ओढून घेतलं आहे, पण मला समजत नाही आहे तुमचं रडू मी कसं समजून घेऊ तुम्हाला. तो सागर एवढा बावळट आहे, त्याला समजत नाही का एवढी सुंदर सुशिक्षित मुलगी आणि तिला तू खोटं पाडलंस, तिच्या जीवाशी खेळला तू, दिसत नाही का त्याला ह्या लोकांवर पण ती किती प्रेम करते ते. इथल्या रीती वगैरे वेगळ्या, तुमच्या माहेरच्या रीती वगैरे वेगळ्या आहे ना, तरी तुम्ही त्यांना समजून घेतलं. सागरला थोडी लाज वाटायला हवी होती. मला माहिती आहे की सागरने खूप मला मदत केली आहे, पण त्या टायमिंगला तो चुकला आहे, म्हणून तो त्याला माफी मागावंच लागेल तुमची. तेच कार्तिक हा मुक्ताचा हात हातात घेतो आणि बोलतो की जर मी सागरच्या जागी असतो ना तर मी असं कधीच केलं नसतं. तर ते ऐकून इकडे मुक्ता हा हात झटकवते आणि धक्का बसतो तिला. तर इकडे ती उठते. तर लगेच इकडे कार्तिक हा तिच्या खांद्यावर हात ठेवून बोलतो की वहिनी तुम्हाला काय होतंय, नका टेन्शन घेऊ, मी सगळं ठीक करेन. तुम्ही माझ्यासाठी पंधरा लाखाचे दागिने विकायला लागले होते, तर मी तुमच्यासाठी फक्त लिंबू पाणी पण नाही आणू शकत का? तर लगेच कार्तिक हा लिंबू पाणी आणतो. तर बोलतो की घ्या हे. तर लगेच मुक्ता बोलते की अहो नको, तुम्ही हे कशाला केलं, जर मम्मीने बघितलं तर तुम्हाला पण ओरडेल आणि मला पण. तर लगेच इकडे कार्तिक बोलतो की तुम्हाला किती काळजी आहे माझी, पण तरी पण आता मला थोडी काळजी घेऊ द्या तुमची. तर कार्तिक हा तिच्या तोंडाच्या पुढं ग्लास लावतो. तर लगेच ही जोरात मुक्ता बोलते की अहो मी करते, मी पिते माझं स्वतः स्वतःचं पिते ते. तर इकडे मागून हा कार्तिक तिच्या जवळ यायचा प्रयत्न करतो. तर तेवढ्यात लगेच सई तिथे येते आणि सई बोलते की मुक्ता आई तुला माहिती का शाळेत काय झालं? लगेच इकडे कार्तिक बोलतो की सई बाळा मला पण सांग ना काय झालं तुझ्या स्कूलमध्ये. तर लगेच सई बोलते की ते आमचं सिक्रेट आहे. तर लगेच इकडे कार्तिक बोलतो की बरं वहिनी द्या ते पाणी. तर लगेच इकडे मुक्ता ही हात टेबलवर ठेवते हातातला ग्लास. तर लगेच इकडे कार्तिक बोलतो की बरं तुम्ही कॅरी ऑन करा, मी जातो आता. तर तिथून निघून जातो कार्तिक. मुक्ता बोलते की सई सांग ना काय झालं. तर लगेच सई सांगते की आज मला डबा खायलाच नाही भेटला कारण. तर लगेच इकडे मुक्ता बोलते की का रे सांडला का? तर लगेच सई बोलते की नाही, माझ्या फ्रेंड्सनेच खाल्ला तो सगळा. तर लगेच मुक्ता बोलते की अरे मी तो शॉर्ट रिसेसच्या आधीच संपवायचा. तर लगेच इकडे मुक्ता बोलते की अरे मी पण तशीच करायची ना. तर लगेच तिकडून सागर हा येतो. लगेच इकडे सागर हा दरवाजात मनातल्या मनात बोलतो की मला तर आजच्या आजच मुक्ताला कसं तरी करून बनवायचं आहे, पण कसं बनवू मी तिला, मी आता एवढे ट्राय केले तरी पण ते सक्सेस नाही झाले. मी आता काय सईची मदत घेऊ का थोडी, कारण सई तिच्या खूप क्लोज आहे. इकडे मुक्ता बोलत असते की आता ओरल एक्झाम पण येते, तर आपण आता फ्रेश होऊन मस्त ओरल एक्झामची प्रॅक्टिस करूयात. तर लगेच इकडे तिकडून सागर येतो आणि सागर बोलतो की थांब सई, मला तुझ्यासोबत थोडं बोलायचं आहे. लगेच तिथून मुक्ताही निघून जाते. तर इकडे सागर हा दरवाजा क्लोज करतो आणि बोलतो की सई बस बस, आता मी ते ऐकतोय ते नीट ऐक, मला आता तुझी खूप गरज आहे. तर सई बोलते माझी गरज? तर लगेच सागर बोलतो की हो, मला तुझी गरज आहे आत्ता. तर इकडे सागर बोलतो की तुझी ती आई मुक्ता माझ्यासोबत बोलत नाही आहे, कारण मी कांडच तसे केले आहेत, तर म्हणून तू माझं ऐक ना प्लीज, तू मला हेल्प करशील ना? तर लगेच इकडे सई बोलते की हो मी मदत करेन, पण एक कंडिशनवर. तर लगेच सागर बोलतो की कोणती कंडिशन? तर लगेच सई बोलते की तू संडेला मला आणि मुक्ता आईला तू शॉपिंगला नेशील. तर सागर हा डन बोलतो. तर इकडे सावनी ही डॉक्युमेंट्स बघत असते. सकाळी चार वाजता बोलवलं आहे ना, तर मी येईन, तू काय सांगशील ते मी करीन, तुला काय हवंय ते पण देईल मी तुला, येतेच आता मी. आणि सागर तुला मला जेवढा त्रास द्यायचा आहे ना तेवढा दे आता, पण एक लक्षात ठेव सागर, तू आता जे मला राग दाखवतोय ना त्याची तुला पडवणूक करावंच लागेल, तू एवढं लक्षात ठेव. लगेच तिथे आनंद येतो आणि तो बोलतो की आई तू ते घर का सोडलं, तू मला सांग ना. तर लगेच सावनी बोलते की काय बोलतोय, तुला काय बोलायचं आहे? तर लगेच इकडे आनंद बोलतो की अरे मला फक्त एवढंच बोलायचं आहे की ते घर किती चांगलं होतं, तिथे आत्तू आजी ते सगळे किती मस्त आहे, कारण मी जेव्हा तिथे गेलो तर ते एवढे हॅप्पी झाले होते आणि रडायला लागले होते, आणि जेव्हा मी तिथून जाणार तर तेव्हा ते सॉरीच्या मूडमध्ये आले होते. जेव्हा तू तिथून ते घर सोडत होती तेव्हा त्यांनी तुला थांबवलं नाही का, तर तू ते का घर सोडलंय? तर लगेच इकडे सावनी बोलते की आदित्य तुला काय झालंय, असं का विचारतोय तू मध्येच, तू टी व्ही बघ ना, मला खूप कामं आहेत, मला करू देत माझे काम. तर लगेच तिथून आदित्य हळूच निघून जातो. तर लगेच इकडे साई हे सई ही हॉलमध्ये येऊन ओरडत असते की आई आजी बाबा लवकर बाहेर या ना, आतू लवकर बाहेर ये. लगेच सई बोलते की अहो बरं झालं तुम्ही आला. तर लगेच इकडे इंद्रा बोलते की काय झालं बाळा, तू एवढी का ओरडतीये? तर लगेच सई बोलते की आपण आज पार्टी करणार आहोत. तेवढा तिकडे सागर हा डिशमध्ये काहीतरी आणतो आणि बोलतो की या या बसा सगळे, आज आपण पार्टी करणार आहोत. तिथे मुक्ता येते. तर लगेच सई बोलते की बाबा बघा मुक्ताई आली, तिला पण द्या ना आईस्क्रीम. तर लगेच इकडे सागर हा स्पेशल तिची आईस्क्रीम आणतो आणि देतो, बोलतो की घ्या ही तुमची स्पेशलवाली ice cream, melted chocolate ice cream. तर लगेच इकडे मुक्ता बोलते की नकोय मला, नाही म्हणजे तसं नाही, मी जर खाल्लं असतं ते पण मला सर्दी आहे ना म्हणून थंड नकोय मला. लगेच इकडे स्वाती बोलते की अगं तू काही खाऊ नको, पण तू इथे बस ना आमच्या शेजारी, इथे सगळे बसलो आहोत तर बस तू. तर लगेच इकडे बाबा बोलतात की ये सोनबाई खरंच बस तू इथे. तर लगेच इकडे सई सागरकडे जाते आणि बोलते की तर लगेच इकडे ती बोलते की बघ ना पप्पा ते कसं ती तिकडे जाऊन बसली आहे, काही खात पण नाही आहे. तर लगेच इकडे कार्तिक स्वातीला बोलतो की ए ताई मला खाऊ घाल ना. तर लगेच इकडे स्वाती त्याला आईस्क्रीम खाऊ घालते. तर लगेच ही लगेच कोमल बोलते की अरे वा काय मुमेंट आहे, तर एक फोट बनता ये ना. तर लगेच इकडे साई ते बघून बोलते की कोमल ताई तू पण आता एक फोटो माझ्या पप्पा आणि साई मुक्ता आईचा घे ना. तर लगेच ते ऐकून इकडे सागर आणि मुक्ताला धक्का बसतो. तर हे इकडे सगळे हसत असतात. लगेच सई ही मुक्ताला सागरपाशी येऊन बसवते. तर लगेच इकडे ती बोलते की कोमलताई तू आता इथे या आई आजी आजोबांचा पण घे. तर लगेच इकडे इंद्रा बोलते की हो काय गं माझी बाई ती. तर लगेच इकडे ते बाबा बोलतात की काय गं इंद्रा, मी जेव्हा बोलतो तेव्हा तर तुझं तोंड खूप वाकडं झालं होतं आणि आता तुझी नात बोलली तर किती रोमॅन्टिक झाली आहे तू. लगेच इंद्रा ही बोलते की हो चला आता तोंड वरती करा आणि हे लवकर. तर लगेच कोमल बोलते की अरे हो होल्ड होल्ड कर ना तू. तर लगेच इकडे इंद्रा बोलते की अगं तुझं ते फोटो काढूस तर इकडे ते पाणी पण होईल, लवकर काढ. लगेच सई बोलते की मुक्ताई तू घाल ना पप्पाला घास. तर लगेच इकडे बोलते की कोमल ताई तू पण काढ ना यांचा फोटो. तर लगेच कोमल बोलते की हो हो काढते मी, तू भरव घास. तर लगेच हे असं बोलताच इकडे मुक्ता ही सागरला खाऊ घालते. तर लगेच इकडे सगळे वावा करतात आणि लगेच सई बोलते की आता स पप्पा तू पण आता आईला भरव. तर लगेच सागर हा मुक्ताला भरवत असतो. लगेच हा घास भरवताना इकडे मुक्तालाही शिंका येते. तर लगेच मुक्ता बोलते की हे बघ मला खूप सर्दी झाली आहे, तो मी आता नाही खाते, सॉरी. सो तिथून लगेच ती मुक्ता निघून जाते. तर इकडे सगळ्यांना खूप वाईट वाटतं. तर सागरला तर खूपच वाईट वाटतं. लगेच इंद्रा बोलते की जरा काही झालं असतं, थोडं भरवलं माझ्या पोरांनी तर खाल्लं असतं का, लगेच सर्दी व्हायला लागली तशी, माझ्या मुलाला कधी सुख नाही देणार ही. तर लगेच लकी बोलतो की अरे जाऊ दे आई, तू खाऊन घे ना. तर इकडे सावनी ही हर्षवर्धनला सांगत असते की आता तू कार्तिककडेच बघतोय, एक कार्तिक नाही आहे तो एक हर्षवर्धन, तुला सांगते मी, तो एक खूप डेंजर मुलगा आहे, आता तो बघ तो सगळ्या कुटुंबाला कसा उखरून काढतो ते फक्त बघत राहतो. तर लगेच इकडे ही मुक्ता ही अंधारात हॉलमध्ये येते. तर कार्तिक हळूच मागून येत असतो. तर लगेच कार्तिकने मुक्ताला हे पकडलं. तर लगेच इकडे लाईट येते. तर मुक्ता ही जोरात त्या कार्तिकला खाली पाडते आणि बोलते की काय चाललंय तुमचं, तुमची डॉकर परिणाम झालाय का का आता खरंच मित्रांनो कार्तिक हा तिच्या मुक्ताला जाळ्यात अडकवणार का? तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या असेच video बघण्यासाठी Marathi mavla या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.